नमस्कार, मी अर्चना. आपण पाहत आहात City scape news Amravati.
आज सगळे महाराष्ट्राच्या लोककवी, थोर समाजसुधारक आणि साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना त्यांच्या जयंतीनिमित्त मानवंदना देत आहोत. याच निमित्ताने आज सकाळी चौरेनगर ते राजकमलपर्यंत काढण्यात आलेली भव्य रॅली मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात पार पडली. यंदाच्या वर्षी देखील हजारो लोक, तरुण तरुणी आणि लहान मुलांनी या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. ढोल ताशांचा गजर आणि अण्णाभाऊ साठे यांच्या घोषणांनी दुमदुमलेला परिसर आणि भगवे ध्वज हातात घेऊन चालणारे कार्यकर्ते यामुळे चौरेनगरचा रस्ता पूर्णपणे गजबजून गेला होता. अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांचा वारसा पुढे घेऊन जाण्यासाठी या रॅलीचं आयोजन दरवर्षी केलं जातं. त्यांच्या साहित्यातून आणि विचारातून आजही आपल्याला प्रेरणा मिळते. त्यांच्या जयंतीनिमित्त काढण्यात आलेल्या या रॅलीमध्ये सहभागी झालेल्या सर्व कार्यकर्त्यांनी आणि नागरिकांनी अण्णाभाऊ साठे यांना आदराने अभिवादन केलं. याचबरोबर या रॅलीत काही विद्यार्थ्यांनी पथनाट्य सादर करून अण्णाभाऊ साठे यांचे विचार लोकांपर्यंत पोहोचवले. ही रॅली शांततेत आणि शिस्तबद्ध पद्धतीने पार पडली, याबद्दल आयोजकांनी समाधान व्यक्त केलं आणि यापुढेही अशाच प्रकारे अण्णाभाऊ साठे यांचे विचार समाजामध्ये रुजवत राहू असा निर्धार यावेळी सर्वांनी केला. तर अशा प्रकारे आजचा दिवस अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या उत्साहात पार पडला.
तर अण्णाभाऊ विचार मंचाचा अध्यक्ष आहोत आणि आणि त्याच माध्यमातून आजच्या या दिनी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ठीक आम्ही सर्व या ठिकाणी चौरेनगरमध्ये सर्व कार्यकर्ते, सर्व समाज बांधव, सर्व सम चौरेनगरमध्ये सर्व जाती धर्मातील लोक मोठ्या गुण्यागोविंदाना आनंदाने आम्ही या ठिकाणी हे रॅलीचं आयोजन केलेलं आहे आणि हजारोच्या संख्येने ह्या रॅलीचा लोक सहभागी होणार आहे. धन्यवाद.
एक
अण्णाभाऊ साठे क्रांती दल वतीने अ, सांगू इच्छितो की दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आपल्याकडे खूप उत्सवात अ, जयंती उत्सव साजरा होत आहे आणि खूप हजारोच्या संख्येने या रॅलीमध्ये लोक सहभागी होणार आहे आणि मी तुम्हाला अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
काय सांगाल काका, तुम्ही समोर या थोडं
जय भीम. बोल ना तुम्ही.
थोडं जोरात बोला आणि सांगा की लोकांपर्यंत काय प्रतिक्रिया तुम्ही पोहोचवा.
मी नंदुभाऊ खराटे बोलतो, समाजसेवक. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण चौरेनगर येथील आपला अण्णाभाऊ साठेचा उत्सव मोठ्या उत्साहात दरवर्षीप्रमाणे साजरा करण्यात येतो आणि त्याच्यामध्ये समतेचा भाग म्हणून हा दरवर्षी रॅली इथून आपल्या राजकमल चौकपर्यंत जातो. गुन्ह्या गोविंदाने सगळे समाज, कोणताही समाज असो, याला कोणी हे नाही करू शकत आणि प्रत्येक समाज याच्यामध्ये सहभागी होतो. आणि तसेच कोणत्याही वर्गाचा असो, कोणत्याही समाजाचा असो, लहान असो, मोठा असो, थोर असो, सर्व समतेचा भाव देऊन दरवर्षीप्रमाणे भांडण वगैरे काही न करता ही रॅली महावीरनगर, सरोज कॉलनी ते शंकरनगर, चौरेनगरपासून स्टार्ट होतो
चौरेनगर पासून स्टार्ट.
राजकारण
स्टार्ट होतो महावीरनगर, सरोज कॉलनी, शंकरनगर तसेच पवारनगर, रवी बा भाऊ राणा आमदार यांच्या घरासमोर सोडून जातो.
हो.
आपण ऐकलेलेच आहे की चौरेनगर पासून ही रॅली स्टार्ट आहे आणि सर्व लोकांना.
यामध्ये सहभाग आहे.
सहभाग माझं आकाश नारायण खडसे.
लोकांना प्रेरित करण्यासाठी
आम्ही सर्व चौरेनगर येथील सर्व समाजाच्या वतीने गेल्या तीस ते पस्तीस वर्षापासून साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीचा उत्सव खूप मोठ्या उत्साहात साजरा करत असतो. यावर्षीसुद्धा हजारोच्या तीस ते पस्तीस वर्ष झालेले आहे.
किती वर्ष झाली तुम्हाला या रॅली?
तर आम्ही सर्व समाज एकत्र येऊन साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती मोठ्या उत्साहात साजरी करत असतो आणि या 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 वर्षीसुद्धा आम्ही जयंती साजरीच करत आहे आणि समोर पण तशीच करेल एवढंच बोलतो आणि थांबतो.
शाहू फुले आंबेडकरांची
काय सांगाल तुम्ही? सौ रजनी बबन इंगळे. मी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे.
आजच्या दिवसभरातील अजून काही महत्त्वाच्या बातम्यांसाठी.
बघत रहा City scape news Amravati.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीच्या या कार्यक्रमाला आमचे जो कार्यकर्ता लोक आहेत, पोरं आहेत, हे उत्साहिक राहतात. एक महिना दोन महिने पहिलेपासून सनेने तयारीत लागून जाते किंवा आपल्याला काहीतरी करावं लागते. प्रत्येकाच्या जवळ जाऊन सनेने मिटिंगा घेणं, पहिले पैसा गोळा करून सन्याने एकत्र करणं आणि ह्या कार्यक्रमाची शोभा वाढली पाहिजे. ह्या पद्धतीनं सगळ्याला एकजूट होऊन सन्याने राजकमलवर मातंग समाजाचा मेळावा असा दाखवल्या जाते की त्या दिवशी असं वाटते की दिवाळी दसरा आमच्यासाठी असते. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती ह्या कार्यक्रम आज पस्तीस वर्षापासून या चौरेनगरमधून पहिली रॅली जाणारी, त्याच्यानंतर बाकीच्या. तर ह्या कार्यक्रमाची सुरुवात आमच्यावाले मान्यवर जो लोक होते पहिलचे, काही हात काही निघून गेले, पण जो आता जो पोरं हात आजच्या पिढीतले हे एकदम उत्साहित हात आणि यायला असं वाटते की आपण चांगलाच कार्यक्रम केला पाहिजे. भानगड नाही होत, झगडा नाही होत. राजापेठ पोलीस स्टेशनचं आम्हाला संरक्षण असते. आमदारापासून खासदारापासून आम्हाला आमदार भाऊ रवी भाऊ हे बी आम्हाला खूप मदत करते, सगळेजण आम्हाला मदत करते. पण समाज आमचा असं वाटते की त्याले सगळं काही आपण बा आपण स्वतः होऊन ताकद लावली पाहिजे. ही ताकद आम्ही त्या राजकमलवर दाखवत असतो. जय भीम.
मी अर्चना पाहत राहा.
Cityscape news Amravati.